नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नव्या व्हिडिओमध्ये आणि आपल्यासाठी घेऊन आलोय पुन्हा एकदा खास प्रवासाचा व्हिडिओ. आजचा व्हिडिओ असणार आहे, आपण थंबनेल टायटलवरून बघितलंच असेल की महाराष्ट्र ते गुजरात पुन्हा एकदा. तर आज आपण प्रवास करत आहोत नाशिक ते सिल्वासा, जे की येतं दादरा नगर हवेलीमध्ये. आता सध्या मी आहे ना, आपण बघता इथं सातपूर एस टी स्टँड आहे या साईडला, तर इथे थांबलोय. इथे एक निळी परी दिसतीये. आता इथून आपल्याला जायचंय नवीन C B S C S T स्टँडला, तर तिथूनच आपल्याला सिल्वासासाठी बस भेटेल असं मला वाटतंय, कारण की तिथे मी बोर्ड वाचला होता, अजून कन्फर्म नाहीये. तर बघू आता इथून रिक्षा पकडूयात आणि जाऊयात सी बी एसला. आणि हा, आतापर्यंत आपण चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा, नोटिफिकेशनची बेल दाबली नसेल तर जरूर दाबा. आणि हा, इंस्टाग्रामला आपण मला फॉलो करू शकता, इन्स्टा I D आहे पुणेरी डॉट हमसफर. आता या समोरच्या रिक्षाने आता आपण आलोय आणि चला आता एस टी स्टँड समोरच आहे आपलं. खरं तर आहे ना, आत्ताच नवीन एस टी स्टँड सुद्धा शेजारीच झालंय, नवीन सी बी एसच, ह्याच्या बरोबर कनेक्टिंगला. त्याचा व्हिडिओ सुद्धा आपण केला होता यापूर्वी. नाशिक टू पुणे इलेक्ट्रिक शिवाई, फलाट नंबर दहा बघताय आपण इथं जव्हार, वापी, बोईसर, डहाणू वगैरे जाण्यासाठी इकडे गाड्या आहेत आणि इकडे अहमदाबाद गुजरात साईडला जाण्यासाठी गाड्या आहेत. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता इथं इन्क्वायरी केली ना, इन्क्वायरीमध्ये असं समजलं की आपल्याला डायरेक्ट जी बस आहे ना सिल्वासासाठी ती साडे अकरा वाजता आहे. तर दादा बोलले की तुम्ही इथून जव्हारला जाऊ शकता आणि जव्हारवरून मग आपण पुढे सिल्वासाला जाऊ शकतो. तर आता एवढा टाइम वेस्ट कशाला करायचा म्हणलं, बघू आता दोन बसने प्रवास करूयात आपण सिल्वासापर्यंत. कुठे चालले दादा बस? नवीन सी बी एसचं पहिलं जे जुनं बस स्टँड होतं हे आपण इथं पाहताय आणि त्याच्या समोरच इकडे या साईडला त्याचं एक्सटेन्शन. तर जास्त बसेस या साईडने जातात, इकडे फक्त आता सिलेक्टिव्ह बसेस या साईडने जातात. आता समोरची आपण गाडी बघताय शिर्डी नाशिक बोईसर, तर या गाडीने आपण जव्हारपर्यंत जाऊ शकतो आणि तिथून मग आपल्याला सिल्वासासाठी गाडी मिळेल. तर चला जाऊयात आता या गाडीमध्येच बसूयात.
तर बरोबर आहे ना आठ वाजता आपली गाडी नवीन सीबीएस एस स्टँडवरून निघाली आहे आणि आता आपण चाललोय जव्हारकडे. तर सगळ्यात पहिल्यांदा आता आपण बघितलं सातपूर एस टी स्टँड इथे गेलं. आपण व्हिडिओची सुरुवात सातपूर पासूनच केली होती आणि परत रिटर्न आपण तिथूनच आलोय. तर तिकडे दाखवतो मी सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला. तर बघताय नाशिक सीबीएस ते जव्हार एकशे तीस रुपये, जवळजवळ अठ्याहत्तर किलोमीटरचं अंतर आहे नाशिक ते जव्हार. आणि आपला जो मार्ग असणार ना तो आता नाशिक नंतर आपण त्र्यंबकेश्वर, मोखाडा, जव्हार असा असणार आहे आणि मग तिथून आपण बस चेंज करून सिल्वासाला जाणार आहोत. नाशिकचं फेमस पपाया नर्सरी चौक. कोण इथलं जर असेल तर कमेंट सेक्शन मध्ये कमेंट करायला विसरू नका. तर वीस किलोमीटरचा प्रवास करून आता आपण पोहोचलोय त्र्यंबकेश्वर म्हणजे महादेवाची नगरी. तर सर्वांनी बोला हर हर महादेव. तर चला आता इथून आता आपला पुढचा प्रवास असणार आहे मोखाड्याच्या दिशेने. मग मोखाडा आणि जो जव्हारचा परिसर ना एक नंबर सीनिक आहे. याच्या आधी पण आपण प्रवास केला होता डहाणू ते नाशिक याच मार्गाने, एक नंबर मजा आली होती. आता उलट्या दिशेने आपल्याला प्रवास करायचा आहे.
त्र्यंबकेश्वरहून निघाल्या निघाल्याच आपल्याला जे नेक्स्ट जे गाव लागले ते म्हणजे आंबोली. आणि इथून जो आंबोली घाट सुरू होतो ना, एक नंबर आहे. खरं तर आपण पण प्रवास केला होता सिंधुदुर्गामध्ये आत्ताच एक महिन्यापूर्वी आंबोली घाटातनं. तो घाट वेगळा, तोही कोकण डिव्हिजन मधला आणि हाही कोकण डिव्हिजन मधला. घनदाट जंगल. आता सगळ्यात महत्वाचं म्हणजे आपण इतर घाट जे बघितले त्या घाटाचे रस्ते थोडेसे मला वाईट वाटले, पण या घाटाची खासियत म्हणजे रस्ता चांगला आहे, पण एकेरी रस्ता आहे, त्यामुळे मला थोडा जास्त डेंजरस वाटतो हा. इथं समोर आपण हे जे गाव बघताय ना, हे आहे तोरणगण. तर तोरणगण एक आदिवासी गाव आहे. तिथून कोण जर असेल आपला व्हिडिओ बघत असेल तर कमेंट सेक्शन मध्ये कमेंट करायला विसरू नका.
हा सीन बघा तुम्ही, कसला खतरनाक सीन आहे. आता ही नदी कुठली आहे माहित नाही. सीनिक ब्युटी, सीनिक ब्युटी अनुभवायची असेल तर महाराष्ट्र भ्रमंती करायलाच हवी. निळमाती म्हणून गाव आहे, तिथपर्यंत पोहोचलोय. जवळजवळ असं वाटतं की आता घाट संपत आलाय आणि पावसाला पण इथं रिमझिम पावसाला सुरुवात झाली. वातावरण एक नंबर आहे. खूप सारे स्थानिक प्रवासी चढलेले आहेत आता बसमध्ये. बाबा, मोखाडा किती लांब आहे इथून आता?
आहे आता येईल ना दोन तीन चार पाच
दोन
मोखाडा अजून पाच सहा
चार पाच
पाच सहा किलोमीटर आहे.
किलोमीटर आहे.
लांब जायचं तर.
दहा वाजलेत बरोबर. आता आपण पोहोचले पालघर जिल्ह्यातील मोखाडा तालुक्यामध्ये. हो, आणि पाऊस पडतोय भरपूर सारा. तो दोन मिनिटासाठीच गाडी थांबली होती. चला, डायरेक्ट जवळ आहे ना. समोरचा जो रस्ता आहे ना तो सरळ कसाऱ्याकडे जातोय आणि राईट साईडला घेऊ राईट साईडला जो टर्न आहे तो आपण चाललोय आता जव्हारकडे.
महाराष्ट्रातील आणखी एका थंड हवेच्या ठिकाणी आपले सहर्ष स्वागत आहे. मी आता आहे जव्हारमध्ये, जव्हार तालुका जो येतो पालघर जिल्ह्यात. आणि समोर आपली जी एस टी आहे ते आपण बघताय शिर्डी बोईसर, या एस टीनेच आता आपण आलो. आता ही चालली आहे बोईसरला, पण आपल्याला जायचं आहे सेलवासला. तर सेलवासाची आता जी दुसरी बस मी आपल्याला शेजारी दाखवली होती ती ती पण इथपर्यंतच येणार आहे, म्हणजे ॲज अ जव्हार म्हणून पु नाशिक जव्हार म्हणून, आणि नंतर ती इथून जव्हार ते सिल्वासा म्हणून जाणार आहे असं समजतं. आता बघू ती येते की नाही किंवा दुसरी भेटते. आणि या साईडला आहे ना आपण एस टी स्टँड पाहताय, तर तिथं मी बघितलं जर सकाळी सकाळी सव्वा सातची एस टी होती ती गेलेली आहे ऑलरेडी, आणि आता साडे दहा वाजलेत. तर आता चला काहीतरी खाऊन घेऊयात पहिल्यांदा, भूक लागली आहे. आणि बघू आपल्याला जायचं तर आहे, भेटेल कुठली ना कुठली एस टी. एस टी स्टँडच्या बाहेरच आहे ना आपल्याला फळ विक्रेते भरपूर सारे दिसतील. बघा इकडे केळी बघा किती आहेत, केळीच केळी नुसते. आपल्याला पोहे वगैरे भेटले ना तर मस्त काम होऊन जाईल. आता जास्त लांब जायला नको, तिथपर्यंत गेलो तर मेन चौकात पण तिकडे काही दिसलं नाही. आता इथंच बस स्टँडच्या शेजारीच बघू काहीतरी. स्टँडच्या शेजारीच आहे ना हॉटेल मिलन म्हणून आहे, इथं चला आतमध्ये जाऊ, इथं आतमध्ये काही भेटते का बघूयात. तर नाश्त्यासाठी इथं दोनच ऑप्शन अवेलेबल होते, एक म्हणजे मिसळ आणि एक म्हणजे वडा उसळ. तर मी घेतलाय वडा उसळ, गरमागरम आहे, टेस्ट करून सांगतो कशी आहे. मस्त आहे, गरमागरम आहे, संपूयात आता. एस टी स्टँड बरोबर इथे त्या शेजारीच आहे ना हे चहावाले आहेत, तर त्यांच्या इथून आपण चहा घेतलाय. बघताय मस्त एक नंबर चहा, काचेच्या ग्लासात चहा प्यायची मजा वेगळीच आहे. त्यात पाऊस पडतोय.
एक नंबर. तर चहा मस्तपैकी झाला आपला, एक नंबर चहा होता. अशा वातावरणात चहा प्यायची मजा वेगळीच आहे. आणि साडे अकरा वाजता जसं मी आपल्याला म्हणलोय गाडी आहे, पण आता माहीत नाही, काही जण म्हणतात ते बारा वाजता आहे किंवा साडे अकरा, साडे अकरा ते बाराच्या दरम्यान असेल. दोन अडीच तास लागतील. इथून बासष्ट किलोमीटर दाखवते सिल्वासा. आपल्यासाठी इथून हा रूट नवीन असणार आहे. बारा वाजत आलेत, अजून काय आपली गाडी आली नाही. आणि मी आपल्याला ज्यावेळेस आपण प्रवास सुरू केला त्यावेळेस मी आपल्याला म्हणलो होतो काहीतरी टेक्निकल इश्यू आहे, त्यामुळे गाड्या डायरेक्ट नाशिकवरून सिल्वासाला जात नाही. तर मेन रिझन आहे ना, खानवेल म्हणून गाव लागतं आपल्याला ज्यावेळेस आपण जातो सिल्वासाकडे, तर तिथे ना तीन चार महिन्यापूर्वी ना एक ब्रिज आहे ना तो तुटलेला आहे, तर त्यामुळं डायरेक्ट कनेक्टिव्हिटी तुटलेली आहे. आपण इथून खानवेलपर्यंत जाऊ शकतो आणि मग तिथून जी एस आर टी सीचं कुठलं तरी साधन घेऊन त्यांची सरकारी बस किंवा मग तिथलं कुठलं तरी ऑटो वगैरे पकडून आपण जाऊ शकतो. असं काहीतरी करावं लागेल. पण मला आता भीती अशी वाटते, तिथं गेलो तिकडून रिटर्न यायला गाडी भेटेल का नाही असं थोडीशी शंका वाटते. पण काही एवढं काय लांब पण नाही, बघू काही ना काही ॲडजस्ट होईलच. तर जवळजवळ दोन तास झालेत आपण आहे ना जवार एस स्टँडला थांबलोय. पाऊस पण पडतो इथं, आता खूप भिजतोय खरं तर. ह्या आशेने थांबलो होतो की गाडी भेटेल आपल्याला आणि आपण जाऊयात सिल्वासापर्यंत, पण प्रॉब्लेम आता आपल्या समोरच आहे. आणि जसं मी आपल्याला सांगितलं होतं सिल्वासाला जी बस जाणार होती ती खानवेलपर्यंतच आहे, कारण की ब्रिज तुटलेला आहे मध्ये. म्हणलं ते तरी आपल्याला तिथपर्यंत दाखवावं, तिथून प्रायव्हेट गाडीने जावं, काहीतरी करावं, पण ती गाडी काही यायला तयार नाही. त्यामुळे आपल्याला हा नाईलाजाने व्हिडिओ इथंच संपवावा लागतोय. तर करूयात, काय हरकत नाही, व्हिडिओ हा एकच नाही आहे, परत एकदा पुन्हा एकदा दुसऱ्या मार्गाने आपण जाऊयात सिल्वासाला आणि व्हिडिओ कव्हर करूयात. तर चला मग भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चला, जय महाराष्ट्र.